तर मंडळी, आजच्या भागामध्ये जो सत्य असतो आणि मुकादम असतात, आमने सामने येतात आणि तिथून दोघेही निघून जातात. वाघमाऱ्यांच्या तिथं तेवढ्या तिथं रणविजय येतो, म्हणजेच पोलीस, आणि वाघमाऱ्यांना बोलतो, तुम्ही 5 नंबर वार्डावर जा लवकरात लवकर, भारती मावशी आणि तुम्ही थोड्या वेळातच तिथं, मी पण तिकडंच निघणार आहे. त्यानंतर ते त्यांची चर्चा होती, ते तिकडं जातात. तर इकडं तेवढ्यात असं होतं की काही माणसं मतदान केंद्रावर काही लोकांना डुप्लिकेट आधार कार्ड देऊन मतदान, बोगस मतदान करायचं काम करत असतात. त्यांच्याकडं अशी काहीतरी पाणी असतं, ते पाणी हाताला लावल्यानंतर ती बोटाची शाई गायब होत असते. त्यानंतर एक व्यक्ती तिथं येतो आणि बोलतो, ए काय रे, बोगस मतदान करताय का, पोलिसांना सांगू का? तर तो बोलतो, कोणाला सांगायचं त्यांना सांग, आम्ही नाही घाबरत, जा, जास्त शहाणपणा करू नको, असं तिथून बोलून काढून देतो. मग तो व्यक्ती जाऊन बालमाला सांगतो. बालमा पोलिसांना सांगतो तिथं, पण मंजून ते भारती मावशी दुसऱ्या वार्डावर गेलेले असतात. बालम पण तिथला एक पोलीस कॉन्स्टेबल बोलतो, जा रे, आम्ही बघून घेऊ, आतमध्ये येऊ नका. बालमाला आणि त्याच्या पोरांना काही आतमध्ये येऊन देत नाही. बालमा काही सगळा काही प्रकार सत्याला सांगतो. सत्य चिडून तिकडं निघतो. तर इकडं जे बालमान ते असतात त्या एका व्यक्तीला बोलतात, अरे तू तर तिसऱ्यांदा चाललाय ना मतदानाला, तुम्ही बोगस मतदान कसं काय करताय? त्यावेळी तिथं बालमान ते सगळे त्या व्यक्तीला मारायला लागतात. तिथं बरेचसे पोरं असतात, ते सगळेजण तिथं मारामाऱ्या चालू होतात. तर इकडं जे पोलीस असतात त्यांना रणविजय आणि त्यांना समजतं की इथं मारहाण चालू आहे. इथला एक पोलीस कॉन्स्टेबल सांगतो रणविजय त्यांना. तेवढ्यात ते पण तिथं यायला निघतात. सत्या पण येतो आणि सत्या पण मारहाण करायला लागतो. तेवढ्यात तिथं आल्यानंतर सत्या खूप मारतो. रणविजय पण येतो आणि मारलेलं बघून रणविजय बोलतो, सत्या थांब. मंजू पण बोलते, सत्या काय चालू आहे तुझं, तू मारहाण काय करतोय? सत्या बोलतो, हे बोगस मतदान करत होते आणि त्यांना रोखण्यासाठी तुम्ही आत्ताच्या आत्ता यांना अटक करा. तर मंजू बोलते, ते काही नाही. तर रणविजय बोलतो, सत्या कायदा हातात घेण्याचं काम नाही. तेवढ्यात जो रणविजय असतो तो सत्याच्या कॉलरला हात लावितो. सत्याला थोडासा राग येतो, पण रणविजय बोलतो, तुला आत्ताच्या आत्ता आम्ही अटक करत आहोत. आणि रणविजय तिथून घेऊन सत्याला गाडीमध्ये बसवतो. इकडं मंजूला तिथंच देखरेख करायला ठेवतात. तर दुसरीकडं तात्यासाहेबांपर्यंत ही बात कळालेली असती. त्यावेळेस तात्यासाहेबांचा जो PA असतो तो बोलतो की सत्याला बोगस मतदान करण्याच्या आरोपाखाली अटक झाली आहे. हे ऐकल्यानंतर मम्मीसाहेब बोलतात, नाही नाही, सत्या असं करूच शकत नाही. चित्रकार बोलतात, तो असा करूच शकत नाही. त्यानंतर सर्वजण असं बोलतात. तर सत्याला रणविजय अटक करून पोलीस स्टेशनला घेऊन येतो. जाधव साहेब पण तिथं असतात. जाधव साहेब बोलतात की सत्या असं करणार ना, सत्या तू कायदा का हातात घेतला? तर सत्या बोलतो, अहो यांनी आम्हाला उगाच पकडून आणलं आहे, ते बोगस मतदान करत होते. रणविजय काय ऐकत नाही, सत्या तर जेलमध्ये टाकतो. तर दुसरीकडं जो मंजू असते ती खूप भारती मावशीजवळ बोलत असते की सत्यानी केलं ते योग्य आहे, पण त्यांनी चुकीच्या पद्धतीने केलं, असं करणं योग्य नव्हतं, त्यांनी असं वागायला नव्हतं पाहिजे, असं भारती मावशीला सांगत असते. तर दुसरीकडं जो जो चहावाला बाल्या असतो त्याच्याजवळ मंजू कॉल करते आणि त्याला सांगते, तू एक काम कर ना, सत्यासोबत माझं बोलायचं होतं त्याच्यासोबत. तेवढ्यात तो मग एक हेडफोनला फोन कनेक्ट करून आतमध्ये चहा देण्याचं नाटक करतो आणि सत्याजवळ एक हेडफोन देतो. सत्य वाघमाऱ्यांसोबत बोलतो आणि वाघमाऱ्यांना सांगतो, वाघमारे तुम्ही तिकडं आहे ना सगळं काही व्यवस्थित करा आणि बोगस मतदान काही होऊन देऊ नका. तर मंजू बोलते, ठीक आहे सत्य. तातेसाहेबांना सत्याला अटक केल्याचं कळल्यानंतर मम्मी साहेब आणि तातेसाहेब पोलीस स्टेशनला येतात. बाहेर आल्यानंतर पत्रकार खूप जण उभे असतात. पत्रकार प्रश्न विचारतात की काय हो तातेसाहेब, तुम्ही सत्याला सोडण्यासाठी आले आहे का? सत्याने खरंच बोगस मतदान केलं आहे का? तातेसाहेब बोलतात, पोलीस समर्थ आहे ह्या गोष्टींसाठी. त्यानंतर तातेसाहेब आतमध्ये जातात. तातेसाहेब सत्या बोलतो, तातेसाहेब आम्ही काहीच नाही केलेलं आहे. तर तातेसाहेब बोलतात, ठीक आहे सत्या, मी बोलतो जाधव साहेबांसोबत. त्यानंतर जाधव साहेबांसोबत बोलण्यासाठी तात्यासाहेब केबिनमध्ये जातात. तर इकडं चित्रकार सत्याला बोलतात, सत्या काय झालं आहे नेमकं? सत्या सगळं काही सांगतो. तर पालमा बोलतो, सत्या टेन्शन घेऊ नको, तात्यासाहेब आपल्याला नक्कीच सोडतील. तरी तिथं मम्मीसाहेब पण आलेले असतात, पण ते काही सत्यापाशी येत नाही. दुसरीकडं जी मंजू असते ती काउंटिंगच्या तिथं असते. तर तिथं डबल डबल पोरं येत असतात मतदान करायला, त्यामुळे तिला डाऊट येतो. ती भारती मावशीला बोलते, हा पोरगं तर डबल आलेला आहे ना? भारती मावशी बोलतात, हो. आता येणाऱ्या भागामध्ये काय घडतंय हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.